नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जुना पुराणा गाऊन घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो कोणता कपडा असेल त्याचा वापर करू शकता आजच्या आयडियासाठी. साडी असू द्या, ब्लाऊज पीस असू द्या, कोणताही कपडा घेतला तरी पण चालेल. आणि खूप कमाल अशी आयडिया आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. ज्या ताईंना अवघड वाटत असेल तर त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ युजफुल ठरेल. शिवणकाम जरी अवघड वाटत असेल तर फक्त दोनच आपल्याला इथे आयताकृती पीस लागणार आहे. आणि इथे मी राईस बॅगचा वापर केलेला आहे, तर तुम्ही त्याच्याऐवजी फक्त शॉपिंग बॅगचा पण वापर करू शकता किंवा मग तुमच्याकडे दुसरा काही ऑप्शन असेल फॉर्म वगैरे पण तो पण तुम्ही वापरला तरी पण चालेल. पण माझ्याकडे गोणी कशी असते सगळ्यांकडेच अवेलेबल असते, त्यामुळे मी शक्यतो मध्यभागी गोणीचाच वापर करत असते कडकपणा येण्यासाठी. आणि माझी पण हाफ शटल मशीन आहे. मला बरेचसे वेळेस कमेंट येतात की ताई तुमची शिलाई मशीन कोणती आहे, तर माझी हाफ शटल मशीन आहे आणि मी प्रत्येक वेळी 16 नंबरचीच सुई असते ते यूज करत असते. म्हणजे मला कमेंट येतात म्हणून हे पण तुम्हाला सांगून दिलं. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे जो जुना गाऊन आहे याचा रियूज. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो गाऊन आहे तो अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित असा, ठीक आहे. तर अशा प्रकारे मी हा गाऊन टाकून घेतलेला आहे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर मी इथे गोणीचे दोन पीस कट करून घेतलेले आहे आणि हे दोनच आपल्याला आयताकृती पीस आजच्या आयडियासाठी लागणार आहेत, ठीक आहे. तर याची लांबी आणि रुंदी किती घेतलेली आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर गोणीची लांबी घेतलेली आहे मी 27 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 23 इंच, ठीक आहे. तर 23 बाय 27 इंचाचा आपण हे दोन पीस आहे ते कट करून घेतलेले आहे गोणीचे आणि ह्याच मापाचे आपल्याला हा गाऊनचा जो कपडा आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. आणि गोणीपेक्षा साधारणतः मी अर्धा ते 1 इंच वाढवच हा गाऊनचा कपडा आहे तो कट करून घेणार आहे, कारण की नंतर आपल्याला यावरती क्विल्टिंग पण करून घ्यायची आहे. तर गाऊनचा जो कडेचा पार्ट आहे शिलाईवाला तो अगोदर मी दोन्ही कडेकडेचे पार्ट आहे ते म्हणजे कट करून घेते आणि नंतर पुन्हा ही गोणीचं माप ठेवून आपण सर्वात अगोदर हे दोन्ही जे कडा आहेत त्या कट करून घेत आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला यावरती पुन्हा गोणी ठेवून घ्यायची आहे आणि याची व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे थोडीशी वाढवच कटिंग करत आहे मी. तर बघा चारही साईडने आपण या अशा पद्धतीने आहे तो कट करून घेतलेला आहे आणि दुसरा पण पार्ट आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. अगदी सोपा आहे मैत्रिणींनो आणि तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि शिवायला पण अगदी सोपं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि शिवताना जर तुम्हाला काही अडचण आली तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करतच असते.
तर मैत्रिणींनो, अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तिला इथे आपण जोड पण देऊन घेतलेला आहे, म्हणजे कमी पडत होती त्यामुळे. तर सर्वात खाली अस्तरसाठी शॉपिंग बॅग, मध्यभागी गोणी 27 बाय 23 इंचाची आणि वरतून हा मेन फॅब्रिक आपल्याला ठेवण्याची क्विल्टिंग करून घ्यायची आहे. आणि अस्तरसाठी घेतलेली जी शॉपिंग बॅग आहे ती थोडीशी वाढव झालेली आहे, तर मी ती कट पण करून घेत आहे आणि याच्यावरती आपण क्विल्टिंग करून घेऊ. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने सर्वात खाली अस्तरसाठी शॉपिंग बॅग ठेवून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा कपडा कट केला आणि वरतून पुन्हा मेन फॅब्रिक ठेवून आपण यावरती क्विल्ट करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला बरं पडेल. तर चला आता मी क्विल्टिंग कशी करायची ते दाखवते. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक आणि यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या कापडावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे. बघा अस्तरच्या साईडने पण दाखवते मी तुम्हाला अशा पद्धतीने. आता हे खाली दाखवते आणि एक्स्ट्राचा पार्ट पण कट करते आणि दुसरा पार्ट पण मी अशाच पद्धतीने क्विल्टिंग करून घेते आणि दोन्ही पार्ट दाखवते मग. तर अशा प्रकारे मैत्रिणी जे दोनही पार्ट आहे ते मी क्विल्टिंग करून घेतलेले आहे तिरपे तिरपे टिपा मारून आणि एक्स्ट्राचा पार्ट आहे तो पण कट केला आहे. दुसरा पार्ट मी सेम अशाच पद्धतीने क्विल्ट करून घेतलेला आहे. ठीक आहे, दोन्ही पार्ट मी तुम्हाला दाखवत आहे तिरपे तिरपे टिपा मारून. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता आपल्याला काय करायचंय, जिकडनं आपली 27 इंच आहे तर बघा आता ही क्विल्टिंग करून कटिंग झालेली आहे, त्यामुळे 26.5 इंच राहिलेली आहे. आता जिकडनं आपली ही बाजू आहे मोठी बाजू, तर त्या साईडने 26.5 इंचाच्या बाजूने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची. आणि मी या झीपमध्ये रनर दोन होऊन घेतलेले आहे, एक या साईडने आणि एक या साईडने. ठीक आहे, आता अशा पद्धतीने आपल्याला लांबीनुसार ही जी झीप आहे ती स्टिच करून घ्यायची. इकडनं 26.5 इंच आहे आणि इकडनं 23 इंच. तर बघा झीपची जी राईट साईड आहे ती आपण ह्या कापडाच्या म्हणजे राईट साईड समोरासमोर ठेवून घेतलेली आहे, रनरवाली साईड खालच्या साईडने. आणि अशा पद्धतीनेच आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे जिकडनं 26.5 इंच आहे त्या साईडने. आणि यानंतर आपल्याला यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे.
तर बघा या झीपवरती आहे ती मी दाबटीप पण देऊन घेतलेली आहे आणि बघा आतील साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. आता दुसरा जो पार्ट आहे तो 26.5 इंचावाला, हा पण आपल्याला या साईडने झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. जिकडनं हा आपला 26.5 इंचावाला पार्ट आहे या साईडने पण आपल्याला ही झीप आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे, जशी आपण याला जोडली सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, व्यवस्थित बघा तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवते. ही झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर दुसरा पार्ट घेतलेला आहे मी आणि त्याला पण आपल्याला जिकडनं 26.5 इंच आहे, आता अर्धा इंच कमी झालेलं आहे माझं क्विल्ट करताना कटिंग करताना, आणि यावरतीच आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेऊ. आणि यानंतर या झीपवरती पण आपण दाबटीप देऊन घेऊ, जशी इकडनं दिली सेम त्याच पद्धतीने. आणि यानंतर एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करते.
तर मैत्रिणींनो अशा प्रकारे आपण ही जी मधली झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. जिकडनं 26.5 इंच आहे त्या साईडने मी तुम्हाला म्हणजे खाली काढण्यासाठी प्रॉपर असं दाखवत आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि बघा ही जी झीप आहे ही सेंटरला ठेवून घ्यायची आहे आणि बॉटमच्या साईडने आपल्याला आता स्टिच करून घ्यायचं आहे. फक्त लक्षात ठेवा बॉटमचीच बाजू आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी बॉटमच्या साईडने स्टिच करून घेतलेला आहे आणि इकडनं आपला झीपवाला पार्ट आहे. आता जिकडनं आपला झीपवाला पार्ट आहे इकडनं आपल्याला वरतून 6 इंचावरती मार्क करायचे आहे. आणि बघा झीप जिथून खाली स्टार्ट होते इथून पुढे आपण 6 इंच अंतर मोजून घेत आहोत.
तर इकडच्या साईडने पण आपण 6 इंचावरती मार्क करून घेऊया.
ठीक आहे, तर वरतून झीप पासून मी 6 इंचावरती मार्क केलं. आता हा जे मार्किंग केलेला पार्ट आहे आपल्याला हा अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि इकडचा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि अशी ही आपल्याला फोल्ड पण करून घ्यायची आहे. बघा झिपच्या वरती मी 6 इंचावरती जशी मार्किंग केलेली आहे तशीच फोल्ड पण करून घेतलेला आहे. तर या साईडला मी कडेने अगोदर टाचणी लावून घेते,
म्हणजे आपला हा जो कपडा आहे तो इकडे तिकडे सरकू नये यासाठी मी इथे चारही कॉर्नरला आहेत त्या टाचणी लावून घेत आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने टाचणी लावून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे 5 बाय 5 इंचाचा चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे. व्यवस्थित बघा अशा पद्धतीने चारही कॉर्नर आपल्याला इथे 5 बाय 5 इंचाचे ड्रॉ करून घ्यायचे आहे. आता इथे तुम्हाला खडू उघडायला दिसत नाही तर मी इथे दुसऱ्या खडूने पण मार्किंग करून दाखवलेली आहे. आणि अशाच पद्धतीने आपण राहिलेले जे 3 बाजू आहेत तर तीनही बाजूंनी आपण 5 बाय 5 इंचाचा चौकोन ड्रॉ करून घेणार आहोत अशाच पद्धतीने.
तर चारही कॉर्नर मैत्रिणींनो मी इथे 5 बाय 5 इंचाचे ड्रॉ करून घेतलेले आहे. आता जशी मार्किंग केली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊ. तर बघा, कटिंग करताना कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठीच आपण अगोदर टाचणी लावून घेतली होती चार कॉर्नरला. आणि हे जे कट केलेला कपडा आहे याचा वापर आपण पुढे करणारच आहोत, ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण हे चारही कॉर्नर आहेत ते कट करून घेतलेले आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला ही जी कडेची साईड आहे त्या अगोदर स्टिच करून घ्यायची आहे दोन्ही साईडच्या. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. तर बघा, दोन्ही कडेकडेच्या साईडने आपण स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे कॉर्नर आहे हे अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि यावरती पण स्टिच करायचे आहे. चारही कॉर्नर आपण सेम अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत व्यवस्थित. ठीक आहे. आणि थोडाफार एक्स्ट्राचा पार्ट असेल तो आपण कट पण करून घेऊया आणि यावरती पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेऊ. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी चारही कॉर्नर आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने हे बघा. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी झीप आहे ही ओपन करून घ्यायची आहे आणि हा भाग आहे तो राईट साईडला टर्न करून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा मैत्रिणींनो, राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर आपलं हे जे कवर आहे ते अशा पद्धतीने दिसत आहे आणि आतील साईडने पण बघा खूप मोठा असा स्पेस आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण चार कॉर्नर कट केलेला पार्ट होता ना, तर हा पार्ट घ्यायचा आहे आपल्याला हँडल तयार करण्यासाठी. आता ते मी दाखवते पुढे कसे हँडल तयार करायचे ते. तर बघा, हा जो कट केलेला पार्ट होता ना तोच घेतलेला आहे मी. तुम्ही हवं तर हे जास्त जाड होत असेल तर काढू शकता तुमच्या मशीनवरती जर टीप नसेल येत तर, आणि येत असेल तर डायरेक्टली अशा पद्धतीने तुम्ही हँडल आहे ते स्टिच करून घेऊ शकता. तर याची किती लांबी आहे ते सांगते.
तर बघा 10 इंच लांबीचे आपण इथे हँडल आहे ते दोन्ही तयार करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण हे जे हँडल आहे ते स्टिच करून घेऊया. आणि रुंदी थोडीशी जास्त वाटत होती तर ती मी थोडीशी कट केलेली आहे. आणि खरंच हा कपडा खूप जाड झालेला आहे. तुमच्या मशीनवर जर जाड कपडा चालत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये जे राईस बॅग आहे ती काढून टाकली तरी पण चालेल. दोन्ही हँडल सेम आहेत की नाही ते चेक करून घेतले आणि हे जे कडेकडेला आहेत ते आपण स्टिच पण करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही साईडने हँडल आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. हे जे टीप आलेली आहे इथून आपण 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे अशी ही मार्किंग केली होती आणि झिपपासून खाली 1 इंचावरती हे जे हँडल आहे ते दोन्ही साईडने आपण स्टिच करून घेतलेले आहे. मशीन मागे पुढे करत खूप सारे इथे मी लॉकचे टीप आपण देऊन घेतलेले आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपलं हे sareecover बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही क्लॉथ ऑर्गनायझर पण म्हणू शकता आणि खूप साऱ्या साड्या तुमच्या याच्यामध्ये बसणार आहेत. तर मी तुम्हाला याच्यामध्ये काही साड्या पण ठेवून दाखवणारच आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला याचं शिवून तयार माप किती झालेलं आहे ते एकदा मोजून दाखवते. तर याची लांबी आहे आपली 15 इंच आणि रुंदी आहे 11 इंच. तर 11 इंच रुंदी, 15 इंच लांबी आणि उंची सांगते. तर बघा उंची आहे याची 11 इंच, म्हणजे 11 इंच उंची आहे. तर बघा खूप मोठा असा स्टोरेज बॉक्स किंवा sareecover तुम्ही जे काय ठेवायचं असेल ते याच्यामध्ये ठेवू शकता. तर चला आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही साड्या पण ठेवून दाखवते. आणि आतमध्ये पण बघा अगदी फिनिशिंग सहित आपलं हे कवर बनवून तयार झालेलं आहे. म्हणजे बघा खूप मोठा असा स्पेस आहे. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण साडी कवरचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने आहे, वेगवेगळ्या साईजचे आहेत, जसं की single sari cover, double sari cover, 10 ते 12 साड्या बसतील असं पण आहे. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आहे. म्हणजे जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीचं तुम्ही शिवू शकता. YouTubeला सर्च करा varsha fashion sareecover, तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील.
तुमच्या याच्यामध्ये 12-13 साड्या आरामात बसणार आहे. आणि बघा हे साईडचं पॅटर्न ही आहे फ्रंट साईड, आणि फ्रंट साईडनी पण बघा खूप मोठे असं म्हणजे स्पेस आहे. आणि बघा बॅक साईडने ते अशा पद्धतीने दिसत आहे आणि तुम्हाला हँडल दिलेले आहे, त्याच्यामुळे कॅरी करायला पण अगदी कम्फर्टेबल आहे. तुम्ही कुठेही हे कॅरी करू शकता. आणि बघा बॉटमच्या साईडने पण अशा पद्धतीने आहे. अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या साडी कवरची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि तुमच्या याच्यामध्ये किमान 12-13 साड्या आरामात बसतील एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्ही साड्या ठेवू शकता, इतर कपडे पण ठेवू शकता, क्लॉथ ऑर्गनायझर म्हणून, स्टोरेज बॅग म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि बघा घरात असाच जुना बेकार पडलेला गाऊन होता आणि त्यापासूनच आपण किती सुंदर असं हे sareecover बनवून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आवडला असेल तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.